नमस्कार, <clears throat> मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत. मी निलेश गायकवाड. <clears throat> मित्रांनो, आज आपण सर्वजण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी आज निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. आता सध्या आता एक दोन दिवसामध्ये आता निवडणुकीचे अर्ज भरायचे चालू होतील. आपल्याला प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक उमेदवार, प्रत्येक जो राजकीय क्षेत्रातील माणूस आहे तो निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी प्रयत्न करतोय. आज आपण भिगवण शेटफळ गटामध्ये आज असे व्यक्ती आज आपल्याबरोबर आहेत ज्यांनी 2017 साली माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या वतीने आज आपल्या भिगवण शेटफळ गटामध्ये निवडणूक लढवली होती. त्यांचं नाव आहे संपत बंडगर. आज ते आपल्याबरोबर आहेत. त्यावेळेस त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहे, त्यांच्याकडे आज आपण माहिती घेणार आहे त्यांची काय कशा पद्धतीने त्यांची इच्छुकता आहे किंवा काय त्यांना वाटतंय की त्यांचं नाव सारखं पूर्ण आता चर्चेत आलं. आपण मध्यंतरी सुद्धा त्यांच्याबद्दल आपण एक बातमी दिली होती. तर त्यांच्याकडनं आज आपण माहिती घेऊ त्यांचा पूर्ण जो आज लेखा जो काही त्यांच्याकडच्या काय गोष्टी आहेत. आज महिलेला आरक्षण पडले आपल्या भिगवणमध्ये, मीनाताई बंडगर आज ते पण आहेत. थोडक्यात त्यांच्याबद्दल मी अगोदर एक माहिती देतो तुम्हाला. संपत बंडगर हे 2017 साली त्यांनी हर्षवर्धन पाटील यांच्याकडनं उमेदवारी घेऊन त्यावेळेस निवडणूक लढवली होती. त्यावेळेस काही अल्पमताने त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. त्याच्यानंतर संपत बंडगर यांनी विविध सामाजिक उपक्रमांमधून ते पुढे येण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले. त्यामध्ये त्यांनी रोटरी क्लब असतील, शिव फाउंडेशन असेल, सध्या आता त्यांच्याकडे कर्मयोगी सहकारी साखर कारखाना विशेष तज्ज्ञ संचालक म्हणून त्यांच्याकडे पद आहे, ते त्याच्यावरती ते काम करतात. त्याच्यानंतर शिव फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या भिगवण परिसरामध्ये त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले. त्यामध्ये ऊसतोड असतील किंवा जे सर्व लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत त्यांच्यापर्यंत आतापर्यंत आपण बघत आलेलो आहे. त्याचबरोबर आज त्यांच्या पत्नी म्हणून जे मीनाताई बंडगर, ते माजी रोटरी क्लबचे सचिव होते. त्यांनी सुद्धा रोटरी क्लबच्या माध्यमातून संपत बंडगर यांनी देखील रोटरी क्लबच्या माध्यमातून कामं केली होती. पूर्ण एकंदरीत ह्या पूर्ण त्यांच्या ज्या सामाजिक उपक्रमांचा आज आपण आणि ते स्वतः इच्छुक आहेत का नाहीत आणि किंवा त्यांची अजून काय त्यांची कशी त्या पद्धतीची पुढच्या भविष्यातील राजकीय ध्येय धोरण असणार आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणूया. आज ते आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर आज मनमोकळा आपण गप्पा मारणार आहेत.
नमस्कार, मी संपत शिवदास बंडगर. 2017 साली आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांनी मला जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दिली होती. त्या उमेदवारीमध्ये माझा अल्पशा मताने पराभव झाला. पराभव झाला तरी पराभवाने खचून न जाता मी समाजासाठी काम करत राहील, लोकांच्या सुखदुःखात पोचलो, त्यांच्या अडीअडचणीला सामोरे गेलो. साहेबांनी त्या कामी मला खूप मदत केली आणि असंच काम मी करत आहे आणि इथून पुढच्या काळात पण मी असंच काम करत राहणार आहे. आता 2026 साली नव्याने जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. त्यामध्ये भिगवण शेटफळगढे गटाची जागा महिलांसाठी राखीव असल्याने मी माझ्या पत्नीसाठी उमेदवारीसाठी इच्छुक आहे आणि तशी मी मागणी साहेबांकडे केलेली आहे.
तर त्या माध्यमातून मी आणखीन लोकांची सेवा करण्यासाठी मी पुढे जाणार आहे, त्यांना मदत करणार आहे आणि माझ्या ज्या हातून जेवढी सेवा होईल तेवढं करणार आहे आणि माझ्या सुविद्य वैद्य पत्नीच्या माध्यमातून सुद्धा हे काम मी पुढे असंच चालू ठेवणार आहे. जर मी मागणी केलेल्या उमेदवारी जर हर्षवर्धन पाटील साहेबांनी जर आम्हाला उमेदवारी दिली तर पत्नीला उमेदवारी दिल्यानंतर त्या उमेदवारीचं लोकांची सेवा करून त्याचं सोनं करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार.
आज जे संपत बंडगर यांच्या सुविध पत्नी म्हणून जे उमेदवार आहेत, आपण त्यांची आज थोडक्यात माहिती घेऊया की त्यांना काय या भिगवण शेटफळगढे गटासाठी त्यांची इच्छुकता किंवा काय त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. ताई नमस्ते, काय तुमचा पूर्ण परिचय करून द्या मला थोडक्यात.
नमस्कार, माझं नाव मीनाताई संपत बंडगर आणि आज महिलांचं आरक्षण असल्यामुळे आज तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलाय, तर मी आदरणीय हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या गटातून त्यांच्या पक्षातून आम्हाला उमेदवारी मिळावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि सांगायचं जर झालं तर मागच्या वेळेस जेव्हा ZPच्या जिल्हा परिषदेत निवडणुकीच्या वेळेस माझे पती उभा राहिले होते आणि थोड्याशा मताने त्यांचा पराभव झाला. तर आदरणीय भाऊंच्या माध्यमातून म्हणजे त्यांचा आम्ही आदर्श ठेवून आम्ही थांबलो नाही. आम्ही आज 8 वर्ष 7-8 वर्ष झाले, तर आम्ही दोघंही की एक आपल्या गटात भिगवण गटासाठी आम्ही खूप प्रामाणिकपणे काम करतोय, लोकांच्यापर्यंत पोहोचलोय, सुखदुःखात त्यांच्या सहभागी झालोय. आणि आता सांगायचं झालं तर मी महिला आरक्षण पडलंय, तर मुख्य माझ्या समस्या मी सोडवेल तर महिलांच्या शिक्षणाबद्दल, आरोग्याबद्दल आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तर खूप कामं केली जातात. आज आपण म्हणजे मी पण एक माझं BSc पर्यंत शिक्षण झाले, त्यामुळे मला अगदी छोट्या छोट्या गोष्टी माहीत आहेत की जे जिल्हा परिषद म्हणजे काय, पंचायत समिती म्हणजे काय. आणि आदरणीय भाऊ असल्यामुळे त्यांच्याकडे पण मी त्यांचा एक आदर्श म्हणून त्यांच्याकडे बघते. त्यांच्या माध्यमातून त्यांनी काही कामं केलेत हे माझ्यासाठी एक खूप मोठं म्हणजे त्यांचा एक आदर्श माझ्यासमोर आहे. आणि हे करत असताना मी रोटरीची सचिव होते आणि कोरोनाच्या काळात जेव्हा माझे पती रोटरी क्लबचे अध्यक्ष झाले त्यावेळेस मी खूप जवळून पाहिले की म्हणजे आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की कितीही कठीण काळ आला तर लोकांसाठी आम्ही काम करतो आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीच आम्ही वाहून घेतले. म्हणजे त्या काळात सुद्धा यांनी कोरोना म्हणून की थांबले नाही, अगदी वर्षभर खूप काम केलं. आणि माझं असेल तर कोरोनाच्या काळात मी अगदी घरगुती सांगेल, माझ्या शेजारी वगैरे ज्या महिला आहेत त्यांना पाण्याचा प्रश्न असेल, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, शैक्षणिक असेल, अगदी मी कधीही त्यांना सांगत असते की तुम्ही माझ्याकडे या, प्रत्येक प्रश्नासाठी मी म्हणजे तत्पर असते की नाही मला महिलांचे प्रश्न सोडवायचे. अगदी आत्ता जिल्हा परिषदेचं महिलांसाठी आरक्षण पडलं म्हणून नाही, तर मी ह्याच्या अगोदर पण महिलांसाठी खूप म्हणजे तळमळीनं काम करते.
आणि त्यांच्याबद्दल मला खरंच आदर आहे. आणि हे सगळं करत असताना मला आदरणीय हर्षवर्धन भाऊ पाटील किंवा अंकिताताई असतील यांचा आदर्श माझ्यासमोर आहे. भाऊ कशा प्रकारे काम केलं जातं किंवा माझे पती त्यांच्याबरोबर काम करतात, अगदी कारखान्याचे प्रश्न असतील मी खूप जवळून पाहिलेत, म्हणजे अगदी आमच्या घरी पण चर्चा होत असेल. त्यामुळे मला नक्की विश्वास आहे की जर जिल्हा परिषदेत लोकांनी मला खरंच भरभरून मतांनी जर विजयी केलं तर मी अगदी प्रामाणिकपणे त्यांच्या प्रत्येक कामात किंवा प्रत्येक सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तर थोडक्यात मला सांगायचं झालं, तुम्ही उच्च शिक्षित आहात, सगळ्या गोष्टी आहेत. आज एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या परखडपणे मांडल्यात, मला थोडंसं तुम्हाला म्हणायचं की एवढ्या सगळ्या गोष्टींचा अनुभव कसा आला तुम्हाला ह्या सगळ्या परिस्थितीचा?
खरं तर सांगू का, म्हणजे तो माझा पिंडच आहे की म्हणजे की मी म्हणजे मला असं थोड्या जरी कुणाचं असेल ना तर मला काम करायला फार आवडतं. असे राजकारण म्हणूनच नाही, आत्ता राजकारणात ओघाओघाने माझे पती आले, हर्षवर्धन आदरणीय हर्षवर्धन भाऊ पाटलांनी त्यांना संधी दिली, त्या संधीचं खरंच त्यांनी सोनं केलं. अगदी पराभव झाला म्हणून ते थांबले नाहीत. आणि मग मी ही गोष्ट माझ्या पण रक्तात तेच आहे की पराभव किंवा जीत, म्हणजे आपण जर निवडून आलो तर आपण लोकांसाठी काय करू. आणि खरंच हे करत असताना मी खूप जवळून पाहिले, अगदी आरोग्याच्या समस्या असतील, तुमचं जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, मी अगदी जाऊन बघते की नक्की काय केल्या पाहिजे तिथपर्यंत जाण्यासाठी. की मी स्वतः विचारते की म्हणजे ह्या सुविधा आले तर ह्या कुठपर्यंत, माझ्याकडं आशा सेविका असतात त्या येतात. आता आपण बघतो की जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ह्या गोष्टी प्रत्येक घरोघरी म्हणजे त्या बायका जातात, पण त्या तिथपर्यंत जातात का, त्या पोहोचतात का, म्हणजे त्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचतात का, फक्त नोंद करतात आणि संपवतात. तर ते मला करायचे की फक्त नोंद नाही केली गेली पाहिजे, तर प्रत्येक सुविधा प्रत्येक घरापर्यंत गेली पाहिजे. अगदी रस्ते असतील, तुमचे आरोग्याबद्दल संबंध असतील, किंवा मला तर मुख्य म्हणजे मला खरं प्रामाणिकपणे सांगायचं तर मला मुलींसाठी, मुली आणि बायकांसाठी खरंच म्हणजे त्या आहेत एक 50% बायका सुशिक्षित आहेत किंवा त्या तिथपर्यंत जाऊ शकतात, पण खरंच 50% महिला अजून पण त्यांना माहीत नाही आपलं आरोग्य काय म्हणजे आरोग्यासाठी काय केलं पाहिजे. मुली आहेत ना तर त्या मी आता शाळेत वगैरे जाते ना तर कितीतरी गोष्टी मुलींच्या असतात की त्या बोलू शकत नाही. तर मला असं वाटतं की मी जर जिल्हा परिषदेची झाले, मला निवडून सगळ्या लोकांनी, मायबाप जनतेने जर खरं मला माझ्याशी पाठिंबा राहून माझ्याशी प्रामाणिकपणे किंवा आदरणीय भाऊ आहेतच आमच्या पाठीशी, तर आम्ही तिथपर्यंत अगदी पूर्ण कामं नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचू, अगदी घराघरापर्यंत. आणि तुम्ही पत्रकार म्हणून मी तुम्हाला खरंच सांगते की ज्या सुविधा येतील तर मी ते काम करेल, तर मी तुम्हाला सुद्धा बोलवून त्या कामाचा आढावा देईल की मी इथपर्यंत असं काम केलेलं आहे, तुम्ही बघा. म्हणजे प्रत्येकाला सांगेल की तुम्ही प्रामाणिकपणे ते काम बघा, मला सांगा की ते झालंय का नाही. म्हणजे इथपर्यंत माझी तळमळ आहे की लोकांच्यापर्यंत पोहोचण्याची, आणि ते नक्कीच मी पूर्ण करेल.
बरं, सध्या मला एक म्हणायचं आहे की तुम्हाला काय वाटतं की भिगवण शेटफळ गटामध्ये अशी कोणत्या गोष्टी आहेत की तुम्हाला ते वाटतं की ह्या बदल झाला पाहिजे, ह्या गोष्टींचा बदल झाला पाहिजे, किंवा नॉर्मली आज महिलांसाठी तुम्ही महिलांचं आरक्षण आहे, एक महिला म्हणून तुम्ही सांगता त्या महिलांच्या ह्या संदर्भात काही गोष्टी अशा आहेत की आपल्या भिगवण शेटफळ गटामध्ये अजून तुम्हाला वाटतं की ह्या गोष्टींवरती मला काम करण्याची संधी मिळाली तर मी अजून त्याच्यावरती काय करू शकतो, अशा काही गोष्टी आहेत का तुमच्या?
आहेत, म्हणजे रस्ते मुख्य आहेत की रस्ते खूप ठिकाणी नाहीत गेले, म्हणजे आणि रोजगारांचा म्हणजे जे तरुण मुलं आहेत त्यांच्या रोजगारांचा एक ज्वलंत आहे की म्हणजे ते खरंच आता तो इतका मोठा प्रश्न झाला आहे की तरुण मुलांना त्यांच्यासमोर आदर्श किंवा त्यांच्यासमोर त्यांना गायडन्स करायलाच म्हणजे अशी व्यक्ती पाहिजे की त्यांना कळलं पाहिजे की चांगलं काय वाईट काय. आणि असं काही नाही की नोकरीच केली पाहिजे, त्यांना चांगल्या चांगल्या म्हणजे व्यवसाय करण्यासाठी तुम्ही त्यांना पाठिंबा दिला पाहिजे किंवा मुलांसाठी असेल, मुली आहेत तर त्यांना स्वरक्षणासाठी सुद्धा तुम्ही अशा गोष्टी केल्या पाहिजेत की पोलीस स्टेशनशी संपर्क साधून नेहमी तुम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या लोकांशी राहा. आरोग्य खात्यातील डॉक्टर असतील, पोलीस असतील किंवा अनेक प्रश्न आहेत की म्हणजे जे रस्ते तयार करतात तर ते ज्या निवडून आलेल्या व्यक्तीने किंवा मी असेल तर त्यांनी संपर्क ठेवला पाहिजे सगळ्यांशी, की त्याशिवाय प्रश्न सुटणार नाही, की एकटी व्यक्ती करू शकत नाही. आरोग्याचा असेल तर तुम्ही प्रत्येक डॉक्टरांशी संपर्क साधा, कुठल्या गोष्टी आपण तिथपर्यंत घेतल्या पाहिजेत, मुलांच्या नोकरीचा प्रश्न आहे तर आपण काय केलं पाहिजे त्यांच्यासाठी. म्हणजे मला वाटतं की असं चर्चा करून एखाद्या वेळेस तुम्ही चर्चासत्र तुमच्या माध्यमातून तुम्ही चर्चासत्र ठेवा, तेव्हा सगळ्यांना बोलवा की त्याशिवाय प्रश्न हे सुटले जाणार नाहीत, असं म्हणजे मला वैयक्तिक वाटतंय.
बरं, मला एक आता थोडक्यात शेवटचा माझा ह्यातला टप्प्यातला प्रश्न आहे की उद्याच्या भविष्यामध्ये तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही जनतेला काय एक आव्हान करताल, काय तुमचं म्हणणं काय असेल की बाबा जनतेसाठी तुम्ही काय म्हणजे तुमची इच्छा काय राहील त्यांच्याकडनं?
नक्कीच, म्हणजे आता आव्हान मी त्यांच्यासाठी आव्हान हे करेल की म्हणजे तुम्ही मला नक्कीच भरभरून पाठिंबा द्या. तर मी मुख्य प्रश्न असेल तो महिलांचा असेल, कारण मी महिला म्हणून आज मला तुम्ही हे केले, संधी दिली आहे, तर पहिला प्रश्न मी महिलांचा नक्कीच म्हणजे हे करेल. आणि प्रत्येक महिलेला मी विश्वास देईल की मी काही जिल्हा परिषदेचे सदस्य नाही किंवा मी तिथपर्यंत निवडून आले तर मी तुमच्यामुळे आले, तुमचे प्रश्न महत्त्वाचे आहेत माझ्यासाठी, माझ्या प्रश्नापेक्षा तुमचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते सोडवण्याचा नक्कीच मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
<clears throat>
म्हणजे मला आयडिया नाही, तुम्ही सांगा.
आज आपल्याबरोबर त्यांनी जी काय आज मुलाखत दिली मित्रांनो, उच्च शिक्षित आणि त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत अनुभवाच्या, त्यांनी केलेल्या कामाच्या, त्या थोडक्यात त्यांनी आपल्याशी सांगितल्या. त्यांनी सांगितलं की आज आपल्याकडनं ज्या काही भिगवण शेटफळ गटातील काही गोष्टी, त्यांचे व्हिजन, त्यांच्या त्या काही गोष्टी अजून त्यांच्याकडनं आपण भरपूर काही गोष्टींचे आपण उद्याच्या भविष्यामध्ये अजून काही घडामोडी घडतील, काही गोष्टी अजून येतील, त्यांच्याकडनं आपण भविष्यामधील देखील आपण अजून अशा पद्धतीच्या काही मुलाखती घेऊ. मी निलेश गायकवाड, मार्मिकसमाचार.